नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये महाराष्ट्रात जर तुम्हाला कमी खर्चात फिरायचं असेल तर मी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठिकाण घेऊन आलेले आहेत आणि ते कोणकोणते आहेत चला आता आपण बघूया. सगळ्यात पहिले म्हणजे ताडोबा. आता ताडोबा म्हटलं तर तुम्हाला नागपूर आठवेल. नागपुरामध्ये तर खूप जास्त ऊन तपते. तुम्ही म्हणसाल तिकडे का जायचं? बघा, ताडोबा नॅशनल पार्क हे खूप छान आहे उन्हाळ्यासाठी, कारण तिथे जे आहे खूप मोठं जंगल आहे. जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जे आहे तुम्हाला प्राणी बघण्यासाठी मिळणार आहेत. कारण बघा काय होतं की उन्हाळा दिवस असतो, उन्हाळ्यामध्ये जे झाडं असतात ते झाडाचे पानं जे आहे ते गळतात आणि आपल्याला अगदी जवळून जे आहे ते प्राणी बघायला मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच तिथे जाऊ शकता. नॅशनल पार्क जे आहे, ताडोबा नॅशनल पार्क जे आहे त्यामध्ये 4 झोन आहेत. त्यापैकी एक प्रसिद्ध झोन म्हणजे मोहराली झोन हे प्रसिद्ध झोन आहे. तिथे तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला गाडीची सफारी मिळते. जर तुम्ही ग्रुपनुसार गेले असाल तर मोठी गाडी मिळते आणि जर तुम्ही फॅमिलीनुसार गेले असाल तर तुम्हाला एक छोटी गाडीसुद्धा तुम्हाला गाडीची सफारी करण्यासाठी मिळू शकते. तर खूप छान पद्धतीचं ते नॅशनल पार्क आहे, तुम्ही तिथे नक्कीच जा. बघा त्याच पद्धतीने बघा तिथे राहण्यासाठी सुद्धा सोय आहे, तुमच्या जेवणाची सुद्धा सोय आहे. तुम्ही 2-3 दिवसासाठी तिथे जाऊ शकता आणि त्यांची वेबसाईटसुद्धा आहे, tadobanationalpark.com अशी त्यांची वेबसाईट आहे. तुम्ही तिथे सुद्धा गुगलला सर्च करून संपूर्ण माहिती जी आहे तिथून घेऊ शकता. तर आता दुसरं कोणतं आहे, तर दुसरं ठिकाण आहे नवेगाव नॅशनल पार्क. हे गोंदिया जिल्ह्यातलं गाव आहे. नागपूरपासून 3.5 तासाच्या अंतरावरील अमरावतीतील विशेष महाराष्ट्रातील जेवढ्या प्रजाती पक्ष्यांच्या आहेत त्यापैकी 60 प्रजाती ज्या आहे नवेगाव नॅशनल पार्क म्हणजे नवेगाव नॅशनल पार्कमध्ये तुम्हाला बघण्यासाठी मिळू शकतात. जंगलची सफारी आहे आणि आधीसुद्धा बुकिंग केली जाते. जर तुम्हाला जायचं असेल तिकडे तर तुम्ही जे आहे 5व्या महिन्याच्या आधी म्हणजेच मे महिन्याच्या आधी तुम्ही तिथे बुकिंग करा. त्यांचीसुद्धा वेबसाईट आहे, तर त्या वेबसाईटला तुम्ही गुगलमध्ये सर्च करू शकता आणि तिथली संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्हाला भेटून जाईल. तर तिथेसुद्धा खूप छान पद्धतीने गाडीची सफारी आहे, अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या सफाऱ्या आणि तसेच तुम्हाला दुर्बीणसुद्धा तिथे अनेक प्रकारचं तुम्ही जे आहे झूम करून प्राणी वगैरे बघू शकता. त्यामुळे तुम्ही नवेगाव नॅशनल पार्क जे तुम्ही तिथे बघू शकता. त्याच्या थोडेसे अंतरावर तुम्ही गेले तर नागझरी अभयारण्य आहे, ते सुद्धा अप्रतिम आहे. अगदी थोडे अंतरावर गेले तर तुम्हाला नवदुर्गा प्रतापगड हे सुद्धा तिथे बघण्यासाठी खूप छान सुद्धा पर्यटन स्थळ तिथे आहे, त्यामुळे तुम्ही तिथे सुद्धा भेट देऊ शकता. तिसरं ठिकाण आहे आपलं चिखलदरा. अमरावतीपासून 3 तासाच्या अंतरावर हे ठिकाण आहे. खूप छान पद्धतीचं हे ठिकाण आहे. जंगल सफारी तिथे सुद्धा आहे. चिखलदऱ्यामध्ये भीमाकुंड हे खूप छान पद्धतीचं त्यानंतर मुक्तागिरी नावाचं मस्त एक डोंगरावर मंदिर आहे आणि त्याचबरोबर तिथे पीर लेक आहे, त्याचबरोबर कालपाणी लेक सुद्धा आहे. अप्रतिम आणि शांत वातावरण असणारं हे चिखलदरा आपण नक्कीच पाहायला जाऊ शकतो. पानचोल पॉइंट सुद्धा तिथे आहे. उन्हाळ्यात अत्यंत शांत आणि समाधान असं वातावरण, थंडगार वातावरण देणारं हे ठिकाण आहे. चौथं ठिकाण आहे आपलं मेळघाट व्याघ्र प्रकल्प. हे सुद्धा विदर्भातच येतं. तर हे ठिकाण खूप सुंदर आहे बघण्यासाठी. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हत्तीची सफारी जी आहे ती तुम्हाला करण्यासाठी मिळणार आहे. बघा, तुम्ही अगदी ताडोबाला गेले तरी सुद्धा तुम्हाला तिथे मिळणार नाही, पण तुम्ही जर या ठिकाणी गेले, मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये जर तुम्ही गेले तर तुम्हाला हत्तीची सफारी जी आहे ती मिळणार आहे. तुम्ही तिथे एक तास हत्तीची सफारी करू शकता. पूर्ण जंगल आहे तिथे आणि जंगलात फिरताना तुम्हाला हत्तीची सफारी करायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या प्रकल्पावर जावं. खूप खूप छान पद्धतीने एलिफंट सफारी जी आहे तुमची तिथे होणार आहे. तर पुढे भंडारदराचा धबधबा सगळ्यांनाच माहीत असेल. खूप प्रसिद्ध धबधबा आहे. खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे तिथे. थोडं थोडं धुकंसुद्धा असतं, त्याच्यामुळे थंडगार वातावरण तुम्हाला उन्हाळ्यासाठी खूप छान वाटणार आहे. तिथे सुद्धा तुम्ही भेट नक्कीच देऊ शकता. तर 6 नंबरचं ठिकाण आहे आपलं कोल्हापूर. त्यामधले राधानगरी धरण जे आहे सगळ्यांनाच माहिती असेल. खूप चांगल्या पद्धतीचं हे धरण खूप प्रसिद्ध आहे. संपूर्ण भागामध्ये जंगल विसावलेला भाग आहे आणि जवळच असणारे दाजीपुरम अभयारण्य अप्रतिम आहे. जंगलात सफारीसुद्धा करायला मिळणार आहे. तिथे सुद्धा तुम्हाला जीप सफारीसुद्धा मिळेल आणि राहण्याची व खाण्याची सोयसुद्धा तिथं करण्यात आलेली आहे. तुम्ही जर सकाळी सकाळी तिथे सफारीला गेले तर अर्थातच तुम्हाला हरिण, गवा हे सगळे जे प्राणी आहेत ते तुम्हाला नक्कीच तिथे दिसू शकतात. त्याचबरोबर सातवं जे आहे ते आपलं आहे रत्नागिरी जवळचं जांभरूळ नावाचं जे गाव आहे. बघा, हे संपूर्ण जंगलमध्ये विसावलेलं एक गाव आहे. त्यामध्ये गाडी सफारी जी आहे ती करता येत नाही. आपल्याला जे आहे ते पायी चालावं लागते, कारण तिथे पायी वाटचाल आहेत. नदीचा प्रवाह, छोटेसे गाव आणि एकदम त्या गावामध्ये छोटेसे 2 मंदिर आहेत. त्याचबरोबर पाण्याचे लोट आहेत आणि कोकणी पदार्थ खाण्यासाठी अप्रतिम स्वादिष्ट तिथे मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्ही कोकणात जर जाणार असाल तर रत्नागिरीला नक्कीच जा. तिथून पुढे जे आहे तुम्हाला रत्नागिरीपासून थोडंसं अंतर गणपतीपुळेसुद्धा बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर या ठिकाणी जायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया छोट्याशा व्हिडिओनी.